नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे 11 जानेवारी 2024, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि आज आलेले आहे नवीन वर्षातील पहिली अमावस्या. तर आज सायंकाळी 5:27 अमावस्या ही संपणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण महालक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो आणि महालक्ष्मीचे व्रतही करतो. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारी अमावस्या ही अत्यंत शुभ मानली जाते, कारण या दिवशी माता लक्ष्मीचं आपल्या घरी आगमन होत असतं. म्हणून या दिवशी काही उपाय आणि काही सेवा या घरामध्ये आवर्जून करायच्या असतात. तर असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर कोणता उपाय आपल्याला करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपल्या घरामध्ये धनाची संपत्तीची कमतरता भासू नये यासाठी आपण धनाची देवी महालक्ष्मीची सेवा उपासना करत असतो. तिच्या कृपादृष्टीने आपल्या घरामध्ये पैसा येतो आणि तो पैसा स्थिर राहतो. त्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड नांदते. त्यामुळे महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, तिला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. तर जे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन करणार आहे तर त्यांनी संध्याकाळी हे उद्यापन करा, कारण संध्याकाळची दिवे लागणीच्या वेळेला हा उपाय केला तर संध्याकाळच्या वेळेला माता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. तिच्या आगमनाची ही वेळ असते आणि त्यामुळेच तुम्ही संध्याकाळीच हे उद्यापन करा. आणि तुमच्या घरामध्ये यावेळी येणारी सवाष्ण स्त्री ही माता लक्ष्मीच्याच रूपाने तुमच्या घरामध्ये येणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेसच करा. तर हा उपाय देवघरासमोर केला तरीही चालेल आणि ज्यांचा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास असेल तर त्यांनी त्या पूजा मांडणीसमोर हा उपाय केला तरीही चालेल. तर यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे आणि यासाठी कोणताही तुम्ही दिवा घेऊ शकता आणि ज्यांना शक्य असेल, ज्यांना जमेल त्यांनी कणकेचा दिवा बनवला तरीही चालेल. तर कणकेच्या दिव्यामध्ये कणकेमध्ये थोडीशी हळद टाकून आपल्याला हा दिवा बनवायचा आहे. तर दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घ्या, चिमूटभर हळद टाका, त्याचबरोबर 2 वातींची एक वात या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर या दिव्याच्या खाली आपल्याला 5 प्रकारचे 5 धान्य ठेवायचे आहे. तर यामध्ये 2 वस्तू या आवर्जून घ्यायच्या आहेत. तर अख्खे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे, तर हे तुटलेले नसावे, अखंड तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर हरभरा डाळ घ्यायची आहे. तर हरभरा डाळ ही देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्यांची कधीही कमतरता भासत नाही. तर त्यामुळे आपल्याला या वस्तू आवर्जून, या 2 वस्तू आवर्जून घ्यायच्या आहे. त्यानंतर 3 धान्य हे तुम्ही कोणतेही घेऊ शकता, म्हणजे त्याच्यामध्ये गहू, मटकी आणि कोणत्याही प्रकारची एक डाळ तुमच्या घरामध्ये जी असेल ती तुम्ही घेऊ शकता.
तर हे 5 धान्य थोडे थोडे घ्यायचे आहे आणि हे दिव्याच्या खाली आपल्याला ठेवायचे आहे. त्याआधी ठेवण्याआधी आपल्याला खाली कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकच्या दोन्ही बाजूने दोन दोन उभ्या रेषा ओढायच्या आहे आणि त्या स्वस्तिकावर आपल्याला हे 5 धान्य टाकायचे आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिव्यामध्ये 2 अख्खे लवंग टाकायचे आहे आणि 2 अख्खे विलायची टाकायची आहे. तर या वस्तू ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळे याही आवर्जून दिव्यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर अख्खे धने आपल्याला 7 हेही दिव्यामध्ये टाकायचे आहे. तर धने पण माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळेच आपल्याला धने पण घ्यायचे आहे. त्यानंतर या दिव्याला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करा, एक फूल अर्पण करा आणि प्रार्थना करायची आहे. जी तुमची इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. तर या उपायामुळे आपल्या घरामध्ये धन संपत्तीची कमतरता कधीही भासणार नाही आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. तर हा दिवा रात्रभर त्याच ठिकाणी ठेवायचा आहे. सकाळी हा दिवा कणकेचा असेल तर एखाद्या झाडाखाली ठेवा आणि मातीचा किंवा इतर दिवा असेल तर तो तुम्ही धुवून परत पुढच्या पूजेसाठी तुम्ही वापरू शकता. तर दिव्याखाली ठेवलेले धान्य हे पक्ष्यांना खाऊ घालू शकता. तर नक्कीच हा उपाय आजच्या दिवशी संध्याकाळी करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करेल. तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील कोणाकडूनही हा उपाय करून घेऊ शकता. त्याचबरोबर सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. तर नक्कीच तुम्ही आज संध्याकाळी हा उपाय करून बघा, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्याही नक्कीच पूर्ण होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.